ये कहती है दिल तेरे बिन धड़के ना, एक तू ही यार मेरा।
चल बैठ चल.
दुनिया से ले। Love me थोड़ा.
काय बाबा कसा आहेस? काय बोलतो मा?
हे बघ, हाय बोलायला आला असेल तर बोल, नाही तर निघ.
अरे पण ऐकून तर घे माझं.
हे बघ, तुझ्या आयुष्यात काय चाललंय, माझ्या आयुष्यात काय चाललंय, झाटेपट करत बसायचं नाही.
पण ऐकून तर घे माझं.
हां, इथे आधीच माझ्या आयुष्याचे लागलेत, तुझ्या आयुष्याचे लागायच्या आत निघ.
अरे
लवडुंबर.
सांगायचं असेल तर सांग, नाही तर नको सांगू. चला रे, ह्या लवड्याला बसू दे, चल.
चले. ए या या सांगतो, थांबा थांबा. इन्स्टावर तिची ओळख झाली, तिने मला भेटायला बोलवलं आणि मी गेलो.
पोपट सोडण्यासारखा.
हाय.
हाय, खूप छान दिसतेस,
Thank you.
डोळे पण खूप छान आहे तुझे,
अरे thank you.
तुझे लिप्स पण खूप लाल आहेत. तू पण गुटखा खाते ना?
सिंगलच मारणार चुतिया.
बाई खरंच ते चिती आहेस.
तू नल्लाच मारणार आहेस, तू नल्लाच.
जेव्हा तुमच्या पडेल ना तेव्हा तुम्हाला समजेल. घ्या हसून, तुम्ही हसून घ्या.
गपचित या. सॉरी आपला अभि, आमचं सगळं ठीक चाललंय, तू टेन्शन नको घेऊ त्याचं.
पण खूप चुकीचं झालं. या लव काय माहीत प्रेम काय असतं. जाऊ दे, तू तोंड पाडू नकोस, सगळं ठीक होईल.
भाई तूच माझा खरा मित्र भाई.
असू दे असू दे रे.
काय झालं?
अरे एक बोलायचं होतं.
काय?
हट लावडे.
हॅलो, हां सेजल, हां मी अभि बोलतोय. ऐक ना, साई आपला साहिल आहे ना, तो तुझ्याबरोबर डबल डेटिंग करतोय, तुला माहिती आहे? हां, त्याला सांगू नको कारण की मी सांगितलं तुला.
तुम लोग चिल करेंगे, अपन ड्रिल करेंगे। आ?
बीसी सगळ्यांना एकसाथ कसं समजलं रे आपण चीट करतोय ते?
काय माहित कोणाचं काम असेल, कोणाला माहित असेल आपल्याबद्दल एवढं.
कोणतरी आहे.
ती गाण मारू.
काय?
टांग रे, टांग मारू.
कानात घेतलाय.
काय रे, तुमचा का उदास आहे? काय झालंय?
तूच आमची टांग मारलीस ना?
काय?
टांग टांग शट्टू टांग.
हा ना, मित्राच्या नावावर चुत्या आहे साला.
ना ना भेंडी, माझं तर काय दुसरीकडे लफडं पण नव्हतं, तरी सुद्धा माझा ब्रेकअप. वरतून मार पण खायला लागला. आला जोरात बसली.
काय भाई लोक, काय चाललंय?
निघ.
चुतिया.
निघ चुत्या.
सुट्टू, तुझा तर संसार पण नव्हता. ह्याचं दोन वर्षाचं रिलेशनशिप पाच मिनिटात संपवलंय. आणि या चुत्यासोबत काय झालंय बघ, बसलाय सदम्यात.
कोणाचा विचार करतोयस?
कोणाचाच नाही.
अच्छा, आता तू माझ्याशी खोटं पण बोलायला लागला.
अरे काय संबंध?
अच्छा, आता तुला आपला संबंध पण नाही माहिती.
अरे पागल झाली आहेस का तू?
आता तुला मी पागलच वाटणार ना?
एक काम कर, शांतपणे घरी जा.
अच्छा, आता नकोच आहे ना तुला मी इथे.
अगं असं कुठे बोललोय?
सरळ बोल ना, घरी जा.
हा जा बाई, जा इथून.
हा, जाऊ दे, चला चला, जाऊ दे, चला चला.
चले.
जाऊ दे रे, होतं कधी कधी, टेन्शन नाही घ्यायचं. होईल चांगलं, चांगलं होईल, चांगलं.
दीवाना तुझा मी यार, तुझा आशिक झालोय गो. पाहून अदा तुझी कातिल दिल घायल झालंय गो. सांग लव मॅरेज माझ्याशी करशील का? सांग लव मॅरेज माझ्याशी करशील का? सांग राणी सांग तुझा राजा तू मला बनवशील का? माझे नावाचं कुंकू तुझे माथ्यावर लावशील का? सांग लव मॅरेज माझ्याशी करशील का? सांग लव मॅरेज माझ्याशी करशील का? सांग.